नमस्कार मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे आपला तो बोडमास रूल. बोडमास रूल कुठे यूज करायचा आणि कसा यूज करायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही नक्की लाईक करा. तर आधी बघा बोडमास रूल म्हणजे काय हे बघूया आपण. बोडमास रूल मध्ये बघा, बी म्हणजे बी फॉर ब्रॅकेट असतात, ऑफ म्हणजे ब्रॅकेटमध्ये असणारे जेवढ्या टर्म्स आहेत त्या पहिले आपल्याला काय करायचे, सॉल्व्ह करायचे. त्यांच्यानंतर डिव्हिजन करायची आहे. Next multiplication, A for addition and S for subtraction, हे आपल्याला रूल आपल्याला काय करायचे, यूज करायचे. नेक्स्ट बघा, मराठीत त्याचं काय होतं तर कंसचे, कंचे म्हणजे काय, कंसचे म्हणजे काय तर कंसाचे, म्हणजे कंसात येणाऱ्या ज्या टर्म्स आहेत आपल्या त्या पहिल्याला आपल्याला सॉल्व्ह करायचे. त्याच्यानंतर काय करणार आहे आपण, भागाकार करणार आहे, नंतर गुणाकार, बेरीज आणि लास्टला काय करणार आहे, वजाबाकी करणार आहे. ते आता हे समजून घेण्यासाठी आपल्याला एक्झाम्पल बघावे लागेल. एक्झाम्पल बघितले की तुम्हाला हे नक्की समजेल. आता फर्स्ट जे एक्झाम्पल आहे ते बघा, 180 divided by 15 plus 12 into 5 minus 2 आहे. तर ह्यामध्ये आपण पहिला बघायचं की ब्रॅकेट आहे का, तर नाहीये. तर फर्स्ट काय आपल्याला डिव्हिजन आहे. डिव्हिजन बघा काय आहे आपली, 180 डिवायडेड बाय 15 आहे. तर 180 ला काय करायचंय, 15 नी डिवाइड करायचंय. म्हणजेच काय होईल बघा, 15 1 जा 15, 15 2 जा 30 होईल याचं. प्लस इथं काय असणार आहे, तुमचे पुढच्या टर्म ज्या आहेत त्या ॲज it is तशाच लिहून घ्यायचे आहेत आपल्याला, आणि -2 आलेलं आहे इथं. तर आता यामध्ये बघा, आता डिव्हिजनची टर्म होती ती आपण सॉल्व्ह केलेली आहे. नेक्स्ट मल्टिप्लिकेशन आहे का ते चेक करा, तर आहे, तर 12 इंटू 5 आहे. हे 12 ॲज it is तसेच राईट करून घ्यायचे, प्लस 12 5 जा 60 होतात आणि हे -2. आता यामध्ये डिव्हिजन आणि मल्टिप्लिकेशनची टर्म आपण केलेली आहे सॉल्व्ह. तर आता राहिले काय बघा, ॲडिशन सबस्ट्रॅक्शन आहे. तर ॲडिशन कशाची आहे, तर 12 प्लस 60 आहे. त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, तर 12 प्लस 60 करणार आहे. तर 12 प्लस 60 किती होतात, 72 होतात, -2, म्हणजे इथं आता राहिली एकच टर्म सबस्ट्रॅक्शनची लास्टला, ती आता सॉल्व्ह करतोय आपण. 72 मायनस 70 म्हणजेच आन्सर काय असणार आहे आपलं, 70 हे आन्सर असणार आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, 225 divided by 25 into 3 plus 9. आता जे आपण ह्यामध्ये बॉडोमासच्या रूलमध्ये काय येतं, पहिल्यांदा डिव्हिजन येतं, त्यामुळे आपण पहिल्यांदा पोस्ट काय करणार आहे, डिव्हिजन करणार आहे. 225 divided by 25, 25 9 चा 225, त्यामुळे इथं आन्सर किती असणार आहे आपले 9. पुढच्या ज्या टर्म आहेत त्या ॲज it is तशाच राईट करून घेणार आहे, इंटू 3 प्लस 9. आता यामध्ये बघा डिव्हिजन तर होऊन गेलेलं आहे, राहिलेले मल्टिप्लिकेशन आणि ॲडिशन. तर मल्टिप्लिकेशन फर्स्ट करणार आहे, ॲडिशन then करणार. म्हणजे 9 इंटू काय आले आपले 3, 9 3 जा 27 आलेले आहेत आणि प्लस 9 ॲज it is तसेच. तर आता एकच टर्म आहे आपली प्लसची, त्यामुळे आपण प्लसच करणार आहे. 27 प्लस 9 म्हणजेच आपला आन्सर किती असणार आहे, 36 हे आपला आन्सर असणार आहे. नेक्स्ट एक्झाम्पल जे आहे ते बघा, 16 plus 32 divide by 60 minus 10, हे ह्याचं जे आन्सर आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकाल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.